आजचा विषय सातबारा उतार्यावरतील कब्जा कॉलम. हा एक शब्द तुमची जमीन वाचवू किंवा गमावू शकतो. तुम्ही सातबारा पाहिलाय का? कब्जा म्हणजे भोगवटादार असं लिहिलंय, मग मालक कोण, कब्जा कोणाचा? आज मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला या गोष्टी समजून सांगणार आहे. कब्जा म्हणजे काय, सातबाऱ्यावरती कसा दिसतो, कब्जा कसा बदलायचा, हे संपूर्ण पाहण्यासाठी Kayda.com यूट्यूबला सबस्क्राईब करून घ्या. कब्जा म्हणजे त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं सध्या शब्दात सांगायचं झालं तर मालक ज्याचं नाव सातबाऱ्यामध्ये आहे. कब्जा म्हणजे पोझिशन, जो खरंच जमिनीवरती शेती करतो किंवा ती जमीन वापरतो. तुमचं सातबारामध्ये नाव आहे पण तुम्ही परदेशात आहात आणि तुमचा भाऊ शेती करतो, मालक तुम्ही, कब्जा भाऊ म्हणजे भोगवटादार त्या ठिकाणी होतो. कायदेविषयक म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता अधिनियम 1949 कलमनुसार मालक कब्जा यामध्ये फरक आहे. सातबारा कॉलम 19 कलम 12 मध्ये कब्जा त्या ठिकाणी महत्वाचा आहे. कब्जा कोड वर कब्जा कसा दिसतो हे सुद्धा त्या ठिकाणी महत्वाचं त्या ठिकाणी आहे. कब्जा म्हणजे सातबाऱ्यामध्ये लिहिला जातो, प्रकार सातबाऱ्यामध्ये याचा अर्थ त्या ठिकाणी दिलेला असतो. भोगवटादार वर्ग 1, कब्जा भोगवटादार आहे जो शेती करतो पण मालक नाही. मालक स्वतः कब्जा मालक किंवा रिकामा मालकच शेती करतो. 3 किरकोळ कब्जा 5 वर्षासाठी दिला जातो, भाड्याने त्या ठिकाणी दिला जातो. बेकायदेशीर कब्जा अतिक्रमण किंवा रेड नोट वादामध्ये त्या ठिकाणी प्रॉपर्टी असेल तर हा प्रकार त्या ठिकाणी महत्वाचा ठरतो. कर्ज बँक कब्जा भोगवटादार वर्गाकडे असेल, विक्री खरेदीसाठी कब्जा मालकाकडे महत्वाचा असतो. अनुदान विम्यासाठी सुद्धा भोगवटादारालाच त्या ठिकाणी कर्ज मिळतं. कब्जा बदलायचा तर कसा, तर फेरफारनं बदलता येतो. फॉर्म नंबर 6 किंवा 1 तलाठ्याकडे त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावा लागतो, पुरावा त्या ठिकाणी द्यावा लागतो. मालक किंवा भोगवटादाराचा करार त्या ठिकाणी महत्वाचा ठरतो. किरकोळ नोकरी भाडे पावती सुद्धा दिली तरी काम होतं. सातबारा अपडेट करावा लागतो. ऑनलाईन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. फेरफार कब्जा बदलासाठी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दाखल करू शकता. अशी अनेक उदाहरणं त्या ठिकाणी आहेत. पण भोगवटादार म्हणून त्याचा मुलगा होता, बँकेने कर्ज नाकारलं, त्यांना NOC फेरफार अर्ज केला तर 15 दिवसात कब्जा मालक झाला. 1.5 लाखाचं कर्ज त्याला मंजूर झालं आणि तो मालक झाला. तर तुम्हाला समजू शकता की कब्जेदार म्हणजे भोगवटादार किती महत्वाचा असतो. दरवर्षी सातबारा तपासा, कब्जा बदललाय का हे समजून घ्या. किरकोळ करार नोटरी करा किंवा कब्जा बदलायला सोपं त्या ठिकाणी नसतं. भोगवटादार असाल तर तुमचं नाव सातबाऱ्यामध्ये आणा, वारसाने किंवा विक्रीने हे येतं. वाद त्या ठिकाणी असेल तर आमच्याशी संपर्क साधा, कब्जा रिकामा करा, मालकाचाच कब्जा महत्वाचा ठरतो. तर शेतकरी मित्रांनो, सातबारामध्ये कब्जा कोणाचा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Kayda.com शी जोडले राहा. धन्यवाद.